नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं असेल ह्या अगोदर मी इथं व्हिडिओ काढला होता. इथं वांगे होते, वांग्यामधली एक एक सरी काढलेली ती आपण दाखवली होती की बाबा ह्यामध्ये आंतरपीक घेतलेलं आहे आपण. तर आपण आंतरपीक घ्यायला होतो आणि मी दाखवलं बी होतं तुम्हाला की बाबा आता वांगे आपले म्हणजे माल लागत नव्हता म्हणून वांग्याला आपण छाटणी केलेली आहे, एक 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 आड एक सरी धरलेली आहे. पण इतके प्रयत्न करून भी आपल्याला यश आलेलं नाही म्हणायचं थोडक्यात, कारण की आपण भरपूर प्रयत्न केले पण यावर्षी निसर्ग राजा एवढा भरपूर कोपला की काहीच राहिलेलं नाही. कारण की ह्यामध्ये सुद्धा भरपूर पाणी होतं, ह्या शेतामध्ये गुडघे इतकं पाणी होतं, तर इथं पाण्यामुळं काहीच करता नाही आलं. यामध्ये आपण आंतरपीक घ्यायचं ठरवलं होतं आणि ते घेतलं पण होतं आपण. इथं मेथी आणि कोथिंबीर, इथं कोथिंबीर दहा किलो टाकली होती आपण. पण योगायोगाने आपलं काय झालं की भरपूर पाऊस पडला आणि त्यानंतर कसलीही कोथिंबीर उगली नाही, थोडीफार उगली पण आपली ती ठेवायसारखी राहिलीच नाही, इतके कमी उगलेली. त्यामुळं काय झालं, हे जर पीक आंतरपीक घेतलं आपण ते आपल्याला कसल्याही प्रकारचं आपल्या पदरात पडलेलं नाही. मग आपण एकच निर्णय घेतला की बाबा ह्याला आता पर्याय नाही. आणि वांगे जे होते आपण वांग्याच्या सरी ज्या आड एक आड एक सरी ठेवली होती तीसुद्धा सरी वांग्याला काहीच माल लागायला गेला, कारण की पावसाने मालच राहायला गेला. त्यामुळं आपल्याला कसल्याही प्रकारचं उत्पन्नच व्हायला गेलं. त्यामुळं आपण इथं वांगे आपण हे झाडं डायरेक्ट तोडले, कुऱ्हाडीने तोडून बांधावर टाकलेले. त्या पद्धतीने जे बघितले आपण तर बांधावर टाकलेले आहेत आपण. पण काय झालं की बाबा तरी बी काही तोडले आणि जे काही थोडेफार थोडेफार राहिले ते आपण हे अशा पद्धतीने डायरेक्ट रोटावेटर हाणलं. याचा बघितलं आपण तर कशा पद्धतीने भुगा झालेला आहे बघू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की बाबा हे काय शेतकरी वेड आहे, पण तुम्ही जर बघितलं तर हे आज तुम्हाला काड्या दिसत असत्या. जर आणखी चार महिन्यांनी पाच महिन्यांनी जर बघितलं तुम्ही तर ही काडीचा खत झालेला दिसेल तुम्हाला. हे खत याचा पूर्णतः एवढी काडी ना ही सुद्धा काडीचा खत झालेला दिसेल. त्यामुळं ह्याचा खताचा आपल्या जमिनीचा पोत सुधारण्यासाठी ह्याचा काडी पाला पाचोळा शेतात पडलेला आपला अत्यंत फायद्याचा आहे. त्यामुळं आपलं नुकसान काही होणार नाही. आपल्याला एक दोन भले आपल्याला एक दोन पाळी करता मारताना आपल्याला थोडी तकलीफ होईल, थोडी परेशानी होईल, पण आपलं नुकसान होणार नाही. हे जर बघितलं तुम्ही तर ह्या जर काड्या बघितल्या ह्या ऊसाच्या, ह्यासुद्धा हे कुजून गेलेल्या आहेत. म्हणजे हे जुनं काही राहत नाही, आपला पालापाचोळा पूर्णतः यामध्ये कुजून जातो आणि आप आपल्या जमिनीची सुपीकता वाढत असते. त्यासाठी आपण ह्यामध्ये पालापाचोळा ठेवणं गरजेचं आहे. पण तुम्ही म्हणता काही बी टाकायचं तर काहीही न टाकता आपल्याला जेवढं जमिनीमध्ये टाकता येईल, ठेवता येईल, आपल्याला थोडं आपल्याला थोडी मेहनत करता येईल त्या पद्धतीनेच करायचं आहे. कारण की आपण यामध्ये ऊस लागवड करणार आहोत, त्यामुळं आपल्याला ह्याचा काही अडचण होणार नाही. डायरेक्ट आपण सरी काढणार आहे ट्रॅक्टरनी आणि नंतर आपण लागवड करणार आहे, त्यामुळं ह्याचा आपल्याला काही परिणाम होणार नाही. ऊस लागवड करणार आहेत तर तुम्हाला काय वाटतंय, किती बाय कितीवर आणि कशा पद्धतीनं आणि कोणतं बियाणं वापरावं यामध्ये मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.